इयत्ता तिसरी, विषय मराठी, पाठ क्रमांक सहा, हिक्के होक्के मरांग उरस्काट. मराठी अनुवाद. इकडे तिकडे झाडे लावूया. कविता ऐकूया आणि गाऊया. प्रथम हिक्के होक्के मरांग उरस्काट हे गोंडी भाषेतील गीत ऐकूया आणि गाऊया.
मरांगे मरांग उरस्काट.
मरांगे मरांग उरस्काट.
मरांगे मरांग पिसिहकाट.
मरांगे मरांग पिसियकाट.
हिक्के मरंग होक्के मरंग.
हिक्के मरांग होक्के मरांग.
हिक्के होक्के मरंगे मरांग.
हिक्के होक्के मरांगे मरांग.
मरांगे मरंग उरस्काट.
मरांगे मरांग उरस्काट.
मरांगे मरंग पिसिहकाट.
मरांगे मरांग पिसियकाट.
हिक्के पुंगार होक्के पुंगार.
हिक्के पुंगार होक्के पुंगार.
हिक्के होक्के पुंगारे पुंगार.
हिक्के होक्के पुंगारे पुंगार.
मरांगे मरंग उरस्काट.
मरांगे मरांग उरस्काट.
मरांगे मरंग पिसिहकाट.
मरांगे मरांग पिसियकाट.
हिक्के कायांग होक्के कायांग.
हिक्के कायांग होक्के कायांग.
हिक्के होक्के कायांगे कायांग.
हिक्के होक्के कायांगे कायांग.
मरांगे मरंग उरस्काट.
मरांगे मरांग उरस्कार.
मरांगे मरंग पिसिहकाट.
मरांगे मरांग पिसियकाट.
मरांगे मरंग उरस्काट.
मरांगे मरांग उरस्कार.
कायांगे कायंग पुटी हकाट.
मरांगे कायंग पुटियकाट.
मरांगे मरंग उरस्काट.
मरांगे मरांग उरस्कार.
मरांगे मरंग पिसिहकाट.
मरांगे मरांग पिसियकाट.
उरस्तांग मरंग पिसिहकाट.
उरस्ता मरांग पिसियकाट.
मरांगना घेळा किया काट.
मरांगना केळा कियाकाट.
मरांगे मरंग उरस्काट.
मरांगे मरांग उरस्कार.
मरांगे मरंग पिसिहकाट.
मरांगे मरांग पिसियकाट.
मरांगे मरंग उरस्काट.
मरांगे मरांग उरस्कार.
मरांगे मरंग पिसिहकाट.
मरांगे मरांग पिसियकाट.
यानंतर हिक्के होक्के मरांग उरस्काट याचा मराठी अनुवाद इकडे तिकडे झाडे लावूया ऐकूया आणि गाऊया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे वाढूया.
इकडे झाडे तिकडे झाडे,
इकडे झाडे तिकडे झाडे,
जिकडे तिकडे झाडेच झाडे.
तिकडे तिकडे झाडेच झाडे.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे वाढूया.
इकडे फुले तिकडे फुले,
इकडे फुले तिकडे फुले,
जिकडे तिकडे फुलेच फुले.
जिकडे तिकडे फुलेच फुले.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे वाढूया.
इकडे फळे तिकडे फळे,
इकडे फळे तिकडे फळे,
जिकडे तिकडे फळेच फळे.
जिकडे तिकडे फळेच फळे.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे वाढूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे लावूया.
फळेच फळे मिळवूया.
फळेच फळे मिळवूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे वाढवूया.
लावली झाडे वाढवूया.
लावली झाडे वाढवूया.
झाडी जंगल करूया.
झाडी जंगल करूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे लावूया.
झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे वाढवूया.